आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बी एस सी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बी एस सी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. नीट परीक्षेसंदर्भात केंद्राचे प्रतिज्ञापत्र दाखल. वैद्यकीय अभ्यासक्रमांमध्ये प्रवेश घेण्यासाठी आवश्यक असलेली नीट यू जी दोन हजार चोवीस ही परीक्षा रद्द करण्याचा निर्णय तर्कशुद्ध नसेल, त्यामुळे प्रामाणिक विद्यार्थ्यांच्या हितसंबंधांना धक्का बसेल, असे केंद्र सरकारने शुक्रवारी सर्वोच्च न्यायालयाला सांगितले. तर ही परीक्षा घेणाऱ्या एन टी एचा निर्णय व्यापक जनहित विरोधात असेल, असेही म्हटले आहे. यंदाची नीट यू जी परीक्षा रद्द करून पुन्हा घ्यावी, तसेच परीक्षेमधील अनियमिततेचा न्यायालयाच्या देखरेखीखाली तपास करावा, अशी मागणी करणाऱ्या अनेक याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल झाल्या आहेत. त्यावर न्यायालयाने केंद्र सरकार आणि एन टी एला नोटिसा बजावल्या होत्या. त्यावर शुक्रवारी केंद्र सरकार आणि एन टी एकडून स्वतंत्र प्रतिज्ञापत्रे दाखल करून घेऊन उत्तरे देण्यात आली.
मोदी सरकार लवकरच कोसळणार, लालू प्रसाद यादव यांचा दावा. दिनांक नऊ जून रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाचे पंतप्रधान म्हणून तिसऱ्यांदा शपथ घेतली. लोकसभा निवडणुकीत भाजपला यावेळी बहुमताची संख्या गाठता आलेली नाही. भाजपला दोनशे चाळीस जागा मिळाल्या आहेत. एन डी एच्या साथीने ही संख्या दोनशे चौऱ्याण्णव इतकी झाली आहे. एन डी एचं सरकार देशात आहे आणि मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले आहेत. अशात लालू प्रसाद यादव यांनी ऑगस्ट महिन्यात सरकार कोसळणार असा दावा केला आहे. राष्ट्रीय जनता दलाचा अठ्ठावीसावा स्थापना दिवस साजरा करण्यात आला. त्यावेळी लालू प्रसाद यादव यांनी उपस्थितांना संबोधित केले. लोकसभा निवडणुकीत जी कामगिरी पक्षाने करून दाखवली ती उत्तम आहे, असं लालू प्रसाद यादव यांनी म्हटलं. तसंच तेजस्वी यादव यांनीही यावेळी भाषण केलं. आपल्या भाषणात लालू प्रसाद यादव यांनी मोदी सरकार ऑगस्ट महिन्यात कोसळणार असल्याचा दावा केला आहे. कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या बैठकीत निर्णय प्रलंबित. कॅन्टोन्मेंट बोर्डाचा ठराविक भाग मनपामध्ये समाविष्ट करण्यात येईल, मात्र संपूर्ण नागरी क्षेत्र समाविष्ट केले जाणार नाही असा प्रस्ताव सामोरा आल्यामुळे शनिवारी नियोजित असलेली महत्त्वपूर्ण बैठक अपूर्ण चर्चेनंतर आटोपती घेण्यात आली. कॅन्टोन्मेंट बोर्डाचा कोणता भाग महापालिकेमध्ये समाविष्ट होणार याबाबत माहिती उपलब्ध झाल्यानंतर यामध्ये समस्या निर्माण होण्याची शक्यता दिसून आली आहे. त्यामुळे यावर संरक्षण विभागाकडे प्रस्ताव पाठवून पुन्हा पुढे बैठक घेण्याचे ठरविण्यात आले आहे. कॅन्टोन्मेंट बोर्ड बेळगाव महानगरपालिकेकडे हस्तांतरित करण्याबाबत चर्चा करण्यासाठी शनिवारी कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या सभागृहात विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठकीला खासदार जगदीश शेट्टर, आमदार राजू शेठ, बोर्डाचे अध्यक्ष ब्रिगेडियर जॉयदीप मुखर्जी यांच्यासह अधिकारी वर्ग उपस्थित होता. पश्चिम बंगालमधील महिलांवरील अन्यायाचा निषेध. पश्चिम बंगालमध्ये महिलांवर सातत्याने अत्याचार आणि अन्याय होत आहेत, याची गंभीर दखल घेण्यात यावी तसेच दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी भारतीय जनता पक्षाच्या महिला मोर्चाच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणीसाठी शनिवारी कित्तूर चन्नम्मा सर्कल येथे मानवी साखळी करून निदर्शने करण्यात आली. तसेच प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आले. पश्चिम बंगालमध्ये अलीकडच्या दिवसांमध्ये महिलांवरील अन्याय अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. या प्रकारामुळे संपूर्ण देशातील महिला वर्गात अस्वस्थता निर्माण झाली आहे. या देशात महिला सुरक्षित आहेत की नाही असा प्रश्न उद्भवत आहे. याची तेथील सरकारने दखल घ्यावी तसेच महिलांवरील अन्याय अत्याचार तातडीने रोखावेत अशी मागणी करण्यात आली. या मागणीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांच्या नावे सादर करण्यात आले. यावेळी भाजप महिला मोर्चाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. चेंबर ऑफ कॉमर्सचा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. The Belgaum Chamber of Commerce and Industries यांच्या वतीने देण्यात येणाऱ्या वार्षिक पुरस्कारांचा वितरण सोहळा शुक्रवारी सायंकाळी पार पडला. उद्यमबाग येथील सेलिब्रेशन संस्थेच्या सभागृहात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जी एस टी विभागाचे आयुक्त डी श्रीकांत हे उपस्थित होते. त्यांनी यावेळी उद्योजक वर्गाला मार्गदर्शन केले तसेच करप्रणाली संदर्भातील माहिती जाणून घेऊन योग्य वापर करण्याचे आवाहन केले.
या कार्यक्रमात दिलीप दामले स्मृती पुरस्कार बैलहोंगल येथील बसवा टेक्नॉलॉजी संस्थेला देण्यात आला, तर बी बी कग्गणगी स्मृती पुरस्कार जे सुंदरदास कंपनीला देण्यात आला. चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष सी सी होंडदकट्टी यांनी उपस्थितांचे स्वागत केले. अमित देसाई यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. सेक्रेटरी कीथ मचाडो यांनी आभार मानले. खानापुरातील धबधब्यांवर पर्यटकांना निर्बंध. महाराष्ट्रातील पश्चिम घाटातील मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर बेळगाव जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील सात धबधब्यांवर पर्यटकांसाठी बंदी घालण्यात आली आहे. विकेंडला या भागातील धबधबे पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येने पर्यटक येतात. बेळगावात मुसळधार पाऊस झाल्यामुळे नद्या, धबधबे वाहू लागले आहेत. या पार्श्वभूमीवर सावधगिरीचा उपाय म्हणून पर्यटकांना धबधबा पाहण्यास मज्जाव करण्यात आला आहे. वटावळे धबधबा, चिखले धबधबा, पारवाड धबधबा, चोरला धबधबा, वज्रपोहा धबधबा यासह सात धबधबे पर्यटकांसाठी मर्यादित असून वनविभागाकडून गस्त घालण्यासाठी कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. शहापुरात नागरिकांना गढूळ पाण्याचा पुरवठा. शहापूरमधील लक्ष्मी रोड, भारतनगर, नाथपै चौक परिसरात आठ दिवसातून एकदा पिण्याचे पाणी सोडण्यात येत आहे आणि गढूळ पाणी सोडण्यात येत असल्यामुळे नागरिकांना समस्यांचा सामना करावा लागत आहे. एल अँड टी कंपनीकडे बेळगावच्या पाण्याचे नियोजन दिल्यापासून पाणीपुरवठ्याचे तीन तेरा वाजले आहेत. बेळगावात कावीळ, डेंग्यूचे थैमान माजलेले असताना महानगरपालिकेकडून करण्यात येणाऱ्या अशा गढूळ पाणीपुरवठ्यामुळे साथीच्या आजारांना निमंत्रण दिले जात आहे. याची गंभीर दखल घेऊन समस्या सोडवावी अशी मागणी येथील रहिवाशांनी केली आहे.